तुम्ही पाहत आहे घडामोडी सोळाचाकी ट्रक रिव्हर्स घेण्याच्या नादात दुचाकी स्वार जागीच ठार सदलगा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल भोज पेडक्याळ मार्गावरील सांगणीमळ्हा वळणावर एका माल वाहतूक करणाऱ्या ट्रकने दुचाकीला दिलेल्या तडकेत देवदर्शनासाठी गेलेल्या कारतगा का तालुका निपाणी येथील भाविकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान घडली बाळासो वय वर्ष एकोणसाठ राहणार कारदगा का, असं या घटनेतील मृताचं नाव आहे याबाबत सदलगा पोलिसांकडून दिलेली अधिक माहिती अशी के बाळासो बाबाची कोळेकर राहणार कारदगा का, हे आपल्या टी व्ही एस एक्सेल स्कूटी क्रमांक के ए तेवीस ए डब्ल्यू पंधरा नव्वद यावरून आपली पत्नी शेवंता बाळासो कोळेकर यांना घेऊन कारदगाहून का शनिवारी सकाळी दहा वाजता वडगोल येथील श्री बिरेश्वर देवालयास गेले होते तर देवदर्शन संपून सायंकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान घरी परतत असताना बेडक्याळ भोज मार्गावरील बेडक्याळ हद्दीतील किनीकर मळा परिसरात आल्यानंतर ट्रक क्रमांक एम एच सव्वीस सी एच अडुसष्ट चौऱ्याण्णव यावरील चालक भारत मंगूर राठोड राहणार धामणीतरी तालुका किन्नोट जिल्हा नांदेड यांनी सोळाचाकी ट्रक रिव्हर्स घेण्याच्या नादात दुचाकीवरून येणाऱ्या बाळासो कोळेकर आणि त्यांची पत्नी शेवंता कोळेकर यांना मागून अचानकपणे धडक दिली यामध्ये यांनी मागे बसलेली आपली रस्त्याच्या कडेला इतक्यात मागील ट्रकने दोन्ही चाक यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला या घटनेत त्यांनी आपल्या पत्नीला वाचवलं पण स्वतःचे प्राण गमावले या दरम्यान पत्नी शेवंताने आरडाओरडा केली तरी देखील तो चालक मागे न पाहता भरधाव वाहतूक ट्रक अंगावरून घालून पळ काढण्याचा प्रयत्न करत होता इतक्यात परिसरातील नागरिकांनी पाचारण करून मृतदेह सदलगा येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला यावी सदर चालकास पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून घटनेची नोंद सदलगा पोलिसात पत्नी शेवंता कोळेकर यांच्या फिर्यादीनुसार केली आहे अधिक तपास सदलगा पोलीस करत आहेत रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला रात्री अकराच्या नंतर मृत व्यक्तीच्या शेतात अंत्यक्रिया करण्यात आली त्यांच्या पश्चात पत्नी एक मुलगा दोन मुले भाऊ भाऊचे असा परिवार आहे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील